हा मुंबई गोवा नॅशनल हायवे. वडखळ नाका क्रॉस करत आहोत आपण. वडापाव आणि चहा.
When star falls into the sky and summer was alive, going to the end of time, I can see the light, eyes were perfect.
खूप शांतता आहे. आंबेत आपण क्रॉस केलेलं आहे आणि वाजलेले आहेत माझ्या मते I think 9, 9:15 झालेले असतील. नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रांनो, तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शनिवार. हा व्हिडिओ पण पूर्ण प्रवासाचा असणार आहे, डोंबिवली ते मंडणगड. फक्त एवढंच आहे की मी आता एकटा प्रवास करणार आहे आणि सकाळचे वाजलेले आहेत आता 4:45, म्हणजे मी खूप लवकर निघतोय. ॲक्च्युली मी कालच पेट्रोल वगैरे सगळं, टायरचं प्रेशर वगैरे सगळं चेक करून घेतलेलं, पेट्रोल पण फिल करून घेतलं. तर आपण आता फटाफट निघणार आहोत. लवकरात लवकर गावाला पोहोचायचं आहे. 200 किलोमीटरची जर्नी आहे, तर एक 10 वाजेपर्यंत पोहोचायचा टार्गेट आहे. तर डोंबिवलीवरनं एक्झॅक्ट आपण 4:45ला निघालेलो आहोत. आपल्या जर्नीला सुरुवात झालेली आहे. बघूया, लवकरात लवकर पोहोचायचं आहे, जेणेकरून आपल्याला ट्रॅफिक वगैरे कुठेच भेटणार नाही. माणगावला ट्रॅफिक होते आणि आज शनिवारी, त्यामुळे मे बी लोकांना सुट्ट्या आहेत, तर शनिवार रविवार गावाला जाणारा क्राऊड खूप असतो. सकाळचे 5:45 वाजलेले आहेत आणि आपण आता पनवेल क्रॉस करत आहोत. तर म्हणजे ट्रॅफिक नसल्यामुळे फटाफट एक तासाभरातच आपण पनवेल क्रॉस करत आहोत. प्रॉपर मुंबई गोवा हायवेला आता आपण टच होतो आणि इकडनं घेतला आपण लेफ्ट आणि आपण प्रॉपर जर्नीला सुरुवात केलेली आहे मुंबई गोवा हायवेवरून. कर्नाळा पक्षी अभयारण्यामध्ये आपण पोहोचत आहोत. मस्त थंडी पडली, गार वाटतंय एकदम. मी AC बंद ठेवलंय आणि विंडो ओपन आहे. हळूहळू उजाडायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे थोडा थोडा आता प्रकाश पडायला सुरुवात झालेली आहे आणि आपण थोड्याच वेळात पेण क्रॉस करू. प्रवास तर मस्तच चालू आहे. एक 70-80 70-80च्या स्पीडने आपण चाललोय.
भूक पण लागली. चला कुठेतरी बघूया आपण हॉटेलमध्ये हॉल्ट घेऊया ब्रेकफास्टसाठी. एक कंटिन्यू 1.5 तास तरी गाडी चालवली, तर आता थोडंसं बॉडी स्ट्रेच करायला आणि थोडंसं मुवमेंट करायला खाली उतरलो, कारण म्हणतात ना सकाळचं थोडंसं झोपेसारखं पण वाटतं. पण आजूबाजूला सीन बघा, व्ह्यू बघा, सूर्योदय होतोय मागे बघा, जस्ट आता उजाडतंय. आकाशामध्ये एखादा आपण ड्रॉइंग करतो तसा सीन दिसतो. हा मुंबई गोवा नॅशनल हायवे. चला आता टाइम जास्त वेस्ट करायला नको, आपला प्रवास कंटिन्यू करू. हॉटेल नवरत्न, चला इथेच हॉल्ट. मुंबई गोवा हायवे वाकड नाका क्रॉस केलाय आणि हॉटेल नवरत्न. इथे अवेलेबल फक्त पोहे आणि उपमा होता, जे फटाफट मिळू शकतं. तर मी पटकन असे पोहे मागवले, तर फटाफट आता पोहे घेऊ आणि त्याच्यानंतर एक चहा ऑर्डर केला. लास्ट टाइम जेव्हा मी इकडे आलेलो तेव्हा मिसळपाव ऑर्डर केलेला. मिसळपाव ओके ओके होता, पण पोहे हे परफेक्ट आहेत, म्हणजे जसे घरी बनतात तसेच आहेत. हॉटेल नवरत्नमध्ये आपण एक पोहे घेतलेले आणि चहा घेतलेला. तर पोहे मस्त होते, म्हणजे आपले घरगुती असतात तसेच बनलेले, आणि चहा पण मस्त होता. तर लास्ट टाइम मी मिसळपाव घेतला तो एवढा खास नव्हता, पण पोहे मस्त होते. आता ब्रेकफास्ट करून झाला आहे आणि परफेक्ट वाजलेले आहेत 7:30. आपण खूप लवकर इथे पोहोचलेलो आहे. चला आता पुढची जर्नी पण आपल्याला फटाफट कव्हर करायची. मित्रांनो समोरचा व्ह्यू बघा, डोंगरावरती पूर्ण धुक्याची चादर आहे. आपण आता कोलाडला पोहोचतोय. वाजले आहेत 7:45. वरती कोकण रेल्वेचा ब्रिज आहे. आणि गावामध्ये सगळ्यात मेन कन्सर्न, गाडी तुम्ही फास्ट ड्राईव्ह नाही करू शकत, कारण इथे गुरं कुठेही बसलेले असतात रस्त्यात. त्यामुळे कोकणात येत असाल घाट रस्त्यावर पण तर गाडी सावकाश चालवा, लांब लांबपर्यंत नजर ठेवा. समोर बघा डोंगरावर धुकं पडलंय मस्त. 8 वाजता आपण इंदापूरला पोहोचलेलो आहोत. आपल्या डाव्या साईडला इंदापूर डेपो आहे.
इंदापूर डेपो आपण आता क्रॉस करत आहोत. हा इंदापूरचा वडापाव खूप फेमस आहे. इंदापूरचं कोण कोण आहे त्यांनी कमेंट करून कळवा. सकाळी लवकर निघाल्यामुळे खूप फटाफट पोचलोय आपण. म्हणजे 8 वाजताच मी इंदापूर क्रॉस केलं. आता एक हार्डली 15-20 मिनिटात माणगाव येईल आणि मग नंतर तिकडनं आपल्याला राईट घेऊ. नेहमी आपण जातो आंबेत मार्गे मंडणगड तामाणाला जायचं. माणगाव हे मेन कन्सर्न आहे. मी लवकर क्रॉस करायचा प्रयत्न करतो, कारण परत ट्रॅफिकमध्ये वेस्ट ऑफ टाईम आहे, वेस्ट ऑफ मनी आहे. माणगावमध्ये पाऊस पडतोय. माणगावला आपण पोहोचलेलो आहोत. रिमझिम रिमझिम हलका हलका पाऊस. आणि मॉर्निंगला आल्यामुळे ट्रॅफिक एवढी नाहीये, ॲज युजल थोडीशी आहे, बट ओके. आपण ऑलमोस्ट डेपोपर्यंत आलेलो आहोत. आपल्या उजव्या साईडला आहे माणगाव ST depot. माणगावचे कोण कोण आहेत त्यांनी पण कमेंट करून नक्कीच कळवा. माणगावचे तर बरेच असतील. थोड्याच वेळात आंबेत येईल. वातावरण पूर्ण असं पावसासारखा फील येतोय. आभाळ पण भरलंय, रस्ते पण ओले आहेत, म्हणजे पाऊस जस्ट पडून गेला. सिमेंटच्या रोडपेक्षा मला डांबरी रोड खूप आवडतात. गाडी फ्लोट करते अक्षरशः जर रोड चांगला असेल तर. अजिबात व्हायब्रेशन जाणवत नाही तुम्हाला.
When star falls into the sky, and summer was alive, going to the end of time. I can see the
इथून आता प्रॉपर घाटाला सुरुवात झालेली आहे. हा घाट पहिले पूर्ण चढून मग उतरायचा आहे आणि मग आंबेत येईल आणि आंबेतच्या पुढे अजून एक घाट लागेल की मग मंडणगड. हा जवळजवळ एक 15-20 मिनिटाचा घाट सेक्शन आहे. हा फटाफट आपण कव्हर करून घेऊया. ते मध्येच आहे ना घाटामध्ये रस्त्यांमध्ये खड्डे पडलेत, ते जरा सांभाळून आपल्याला कव्हर करायला लागते. समोर येते ST महामंडळाची ST, Velas Mumbai, Velas Mandangad Mumbai. हा रस्ता खूप शॉर्ट आहे, नॅरो आहे, त्यामुळे मोठी गाडी आली तर खूप प्रॉब्लेम होतात. आंबेतचा ब्रिज क्रॉस करतोय आपण. आंबेतची खाडी. आता तुम्हाला एक मी व्ह्यू दाखवतो. इकडे धरण आहे एक, एवढा ऑसम व्ह्यू आहे ना, खूप शांतता आहे,
Star falls into the sky, and summer was alive, going to the end of time. I can see the deadline, eyes were perfect.
Awesome view. मी जे हॉटेल बोलत होतो ते हॉटेल आलेलं आहे, समोरच आहे. बघूया, पार्किंगला पण इश्यू असतात, पण एक चहा घेऊ आणि निघूया. पार्किंग आहे का? पार्किंगचे पंगेत.
इथे लावून हॉटेल मेघनाथ आणि ह्याच्यात बाजूला वॉटरफॉल आहे. पावसाळ्यात पण आपण इथे आलेलो. चला बघूया. हा इथून वॉटरफॉल आहे. पाणी आता कमी आहे आणि बाजूलाच हॉटेल आहे, हॉटेल मेघनाथ. चहा घेऊ, वडापाव खाऊ, वडापाव आणि चहा. मंडणगडच्या जवळ आलेलो आहे, मंडणगड ST स्टँडच्या जवळ. पूर्ण मंडणगडमध्ये असं वाटतंय पावसाळी वातावरण आहे. म्हणजे आतापर्यंत पाऊस गेलाच आहे, नोव्हेंबर आलाय, बट इथे वाटतं 2 दिवस पाऊस कंटिन्यू पडतोय, कारण रस्ते पण ओले दिसतात. भात कापणीला खूप त्रास होणार. ज्यांनी कापून ठेवला असेल त्यांचे सगळे पिकं भिजणार. मंडणगड मार्केटमध्ये एंट्री झालेली आहे. समोरनं ST येते, तिथे ST depot आहे. आपल्याला घ्यायचं आहे आता लेफ्ट. आता आपण इथे थांबणार नाहीये मंडणगडमध्ये, काही घ्यायचं नाहीये, काल घेऊन झालेलं आहे परवाच्या दिवशी, त्यामुळे आता आपण डायरेक्ट चाललोय आपल्या गावी. हे पूर्ण मंडणगड मार्केटचा परिसर. आपण आपल्या गावाच्या एकदम जवळ आलोय. कोनोली 3 किलोमीटर. इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे आणि आपलं गाव आहे 4 किलोमीटर. आता पूर्ण खेडेगावातला रस्ता. गावाच्या जवळ पोचलोय. ही कोनोली गाव आहे, कोनवली गावठाण. आणि इथून पुढे 1 किलोमीटरवर आपलं तामाणे बौद्धवाडी. तर आता आपण 2 मिनिटातच घरी पोहोचणार आहोत. भात कापणीची कामं जोरात चालू आहेत सगळ्या ठिकाणी, पूर्ण गावामध्ये.
पाऊस पडत असल्यामुळे सगळे आता घाई करतायत, भात कापणी करतायत आणि आपल्या आपल्या अंगणात लावून घेऊन जात आहेत. फायनली आपण एक 10:30 पर्यंत पोहोचलेलो आहे. 9:45 वाजताच पोहोचलो असतो, बट आपण मध्ये मध्ये ब्रेक घेत घेत आलेलो आहे, त्यामुळे थोडा उशीर झाला, बट that's okay. चला, आपण आपल्या गावी आता पोहोचलेलो आहे. आता गाडी पार्क करू.
The sky falls into the sky. The summer was alive, going to the end of time.
चला.
I can see the deadline. I swear perfectly. It is really.
तर फायनली आपण एक 10:30 वाजता आपल्या गावी पोचलेलो आहे, म्हणजेच माझ्या सासरवाडीला, मंडणगड ताम्हाणेला. तर हा व्हिडिओ पूर्ण प्रवासाचा होता. मी एकट्यानेच प्रवास केलेला, सकाळी लवकर निघालेलो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्कीच कळवा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Tata, see you, take care, good bye.